शाळेतील विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा आहार दिला जात असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना पोषण आहार दिला जातो, मात्र यात सडलेले टोमॅटोज, बटाटे त्याचप्रमाणे कडधान्यामध्ये किडे असल्याचा आरोप केला जातोय. या प्रकरणी संबंधित घटनेचा पंचनामा करून कारवाई करणार असल्याचं आश्वासन केंद्रप्रमुखांनी दिलंय.
तालुक्यातील पिंपळगाव वळण या शाळेच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये निकृष्ट दर्जाचा आहार या विद्यार्थ्यांना दिला जातो. मोठ्या प्रमाणात त्याला किडे लागलेले असल्याने या भागातील ग्रामस्थांनी व पालकांनी मोठी तक्रार केलेली आहे. त्यामुळे आता शिक्षण विभाग याकडे काय तक काय कारवाई करतो याकडे पाहणे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
आज पिंपळगाव शाळेत आले असताना या मुलाला फार निस निकृष्ट दर्जाचं आहार देणं चालू आहे. ते आम्ही बाय हँड पकडलं, त्यात कुठल्याही प्रकारचा मसाला नाही, काही नाही. त्या भाजीपाला फार नसल्यामुळे फार किडे झालेले. या मॅडमला तात्काळ सस्पेंड करण्यात यावा, अन्यथा आम्ही उद्या सर्व गावकरी शाळातले टोटल मुलं काढून घेणार आहे. कारण आम्ही एकही मुलगा या ठिकाणी शाळा ठेवणार नाही, कारण फार बेकार अन्न हे मुलांना खाऊ घालून निष् गॅस्ट्रो होण्याची शक्यता आहे.
गॅस्ट्रो मुलाला गॅस्ट्रो आणि संड उलट्या झाल्या झाल्या हां, फूड पॉयझन.
काही मुलाला पॉयझन झालेलं आहे, आम्ही त्यांना दवाखान्यात घेऊन आलो.